विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ignite academy च्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मी सागर हंगे मनपूर्वक स्वागत करतो. एक महत्त्वाची घोषणा करण्यासाठी, एक आनंदाची अपडेट तुमच्यापर्यंत देण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलोय. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या सात आठ महिन्यापूर्वी सरळ सेवेच्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागाच्या जाहिराती आल्या, परीक्षाही झाल्या. मधल्या दोन तीन महिन्यामध्ये थोडंसं वातावरण शांत होतं, पण पुन्हा एकदा आता मागच्या एक दीड महिन्यापासून वेगवेगळ्या विभागाच्या जाहिराती येत आहेत. त्याचं कारणही तसंच आहे, कारण पुढच्या एक दीड महिन्यामध्ये विधानसभेसाठी आचारसंहिता सुरू होते आणि ही आचारसंहिता लागण्याच्या अगोदर ज्या ज्या विभागामध्ये रिक्त जागा आहेत त्या त्या विभागाच्या जाहिराती आता प्रसिद्ध होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून बृहन्मुंबई महानगरपालिका या महापालिकेची सुद्धा भरती निघालेली आहे. यामध्ये ज्याला पूर्वी आपण लिपिक म्हणायचो त्या लिपिक पदासाठी, अर्थात त्याला आता karyakari sahayak म्हणतात, या karyakari sahayak पदासाठी एकूण किती पदं आहेत? अठराशे शेहेचाळीस पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे कुठलाही ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी फॉर्म भरून ही परीक्षा देऊ शकतो. आता या परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, तर या परीक्षेमध्ये मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे आणि बौद्धिक चाचणी आहे. कुठल्याही सरळ सेवेला जे चार विषय असतात ते चार विषय आहेत. शंभर प्रश्न दोनशे मार्कांसाठी. विद्यार्थी मित्रांनो, शंभर मिनिटांमध्ये तुम्हाला हा पेपर सोडवायचा आहे, म्हणजे वेळ पण या ठिकाणी तुम्हाला पुरेसा आहे. आता मी तुम्हाला हा व्हिडिओ आजचा का तुमच्या समोर घेऊन आलो त्याचं कारण पण सांगतो. आता हा जो फॉर्म भरायचा आहे आपल्याला, हा नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत भरायचा आहे. ठीक आहे, बघा आपण ignite academy च्या माध्यमातून ऑनलाईन बॅच चालू केली. या ऑनलाईन बॅचला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून खूप चांगल्या ॲडमिशन्स आपल्याला आपल्याकडे आहेत. आता विद्यार्थ्यांची मागणी अशी होती की सर आम्हाला ऑफलाईन स्वरूपामध्ये बॅच हवी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांच्या आग्रहस्तव आपण नाशिकमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, पुण्यामध्ये आणि नागपूरमध्ये ऑफलाईन बॅच सुरू करत आहोत. कोणासाठी? बृहन्मुंबई महानगरपालिका. लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, ही जी बॅच आहे ही मेंटोरिंग बॅच असणार आहे. अर्थात स्पर्धा परीक्षेतील ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय बापू गायकवाड सर आणि मी आहे, आमच्या दोघांचंही विशेष लक्ष या बॅचवरती असणार आहे. पुढचे दोन महिने सातत्यानं विद्यार्थ्यांच्या सोबत आम्ही असणार आहोत. विद्यार्थ्यांचं पर्सनल काउन्सिलिंग आम्ही करणार आहोत. त्यामुळे निश्चितपणे जास्तीत जास्त रिझल्ट देण्याचा प्रयत्न आमचा या बॅचच्या माध्यमातून असेल. ही बॅच आपली पाच सप्टेंबरपासून ऑफलाईन स्वरूपात चालू होत आहे नाशिकमध्ये. या बॅचचा कालावधी आहे दोन महिने. ठीक आहे. ही बॅच कुठे होते? ignite academy, उपाध्याय क्लासेसची बिल्डिंग, अशोक स्तंभ, नाशिक या ठिकाणी. ठीक आहे. आता थोडक्यात या बॅचची वैशिष्ट्ये आपण समजून घेऊया. बघा, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि मुंबई विशेष माहिती या प्रत्येक विषयाला सेपरेट मार्गदर्शक आहेत, तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत, लक्षात घ्या. म्हणजे बाकी ठिकाणी आपण पाहतोय की सगळे विषय एकच माणूस शिकवतो, तसं नाहीये. आपल्याकडे प्रत्येक विषयाला त्या त्या विषयामध्ये किमान आठ ते दहा वर्षाचा ज्यांना एक्सपिरियन्स आहे असे सर्व तज्ज्ञ फॅकल्टी शिकवत असतात. दररोज टॉपिक झाल्यानंतर दहा प्रश्नांची टेस्ट आहे. जो टॉपिक शिकवला जाईल तुम्हाला त्याच्यावरती दहा प्रश्नांची रोजच्या रोज टेस्ट होणार आहे, लक्षात घ्या. पुढे बघा, दर रविवारी संपूर्ण अभ्यासक्रमावरती टी सी एस पॅटर्ननुसार टेस्ट असेल. दर रविवारी टी सी एस पॅटर्न, आता अर्थात बीएमसीची जाहिरात जी आहे ही परीक्षा टी सी एस घेणार आहे, त्यामुळे टी सी एसच्या धर्तीवरती आपण क्वेश्चन पेपर सेट केलेले आहेत. या टी सी एस पॅटर्ननुसारच आपण दर रविवारी एक प्रश्नपत्रिका तुमच्याकडून सोडवून घेणार आहोत. दररोजचे दहा प्रश्न आहेत, पण दर रविवारी एक क्वेश्चन पेपर आहे, लक्षात घ्या. दररोज चार तास तुमचं ऑफलाईन स्वरूपात लेक्चर होणार आहे. दररोज चार तास, हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. आता चार तास कोणाला वाटेल सर खूप जास्त वेळ आहे, पण आता आपल्याकडे वेळ कमी आहे, कारण आता नऊ सप्टेंबर पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहेत आणि त्यानंतर पुढच्या कदाचित दीड दोन महिन्यात परीक्षा होईल. मग आपल्याला आपल्याला तेवढ्या दिवसांमध्ये हे सगळं कव्हर झालं पाहिजे. अत्यंत चांगल्या प्रकारे गायडन्स आपल्याला करायचा आहे, त्यामुळे दररोज चार तास स्ट्रिक्टली आपला ऑफलाईन स्वरूपात क्लास होईल. हा, मध्ये दहा मिनिटाचा ब्रेक असेल, त्याची काळजी करू नका, ठीक आहे. आपल्या बॅचचा कालावधी किती आहे? दोन महिने. रोज सकाळी दहा वाजता आपली बॅच असणार आहे. दोन महिने कालावधी आहे. अभ्यासासाठी अभ्यासिका उपलब्ध आहे, लक्षात घ्या. म्हणजेच तुमचं लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुम्ही इथे अभ्यास करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पाच सप्टेंबर, सहा सप्टेंबर, सात सप्टेंबर आणि आठ सप्टेंबर म्हणजे चार दिवस तुम्हाला फ्री डेमो लेक्चर आहेत. म्हणजेच तुम्हाला यायचं आहे, लेक्चर करायचे आहेत, सगळ्या विषयांची ओळख तुम्हाला या ठिकाणी होईल. पाच सप्टेंबरला काय असणार आहे बघा, पाच सप्टेंबरला अभ्यासाचे सूक्ष्म नियोजन व स्ट्रॅटजी यावरती बापू गायकवाड सर आणि मी तुम्हाला गायडन्स करणार आहोत. त्यानंतर सहा सप्टेंबरला मराठी विषयाचं तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे. अर्थात मराठी विषयाची ओळख, मराठी विषयाचे कोणते कोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत, काय वाचलं पाहिजे, कोणत्या पुस्तकातनं वाचलं पाहिजे, अभ्यास कसा केला पाहिजे, या अनुषंगानं ही लेक्चर सगळे असणार आहेत. त्यात तुम्हाला एक दोन टॉपिक्सवर शिकवले जातील. त्याच पद्धतीनं सात सप्टेंबरला गणित आणि बुद्धिमत्ता याचं फ्री डेमो लेक्चर आहे आणि आठ सप्टेंबरला इंग्रजी या विषयाचं फ्री डेमो लेक्चर आहे. आणि नऊ तारखेपासून आपले नियमित स्वरूपातले तास जे आहेत, लेक्चर जे आहेत ते सुरू होतील, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो ही आपली एक अत्यंत उत्कृष्ट वैशिष्ट्य असलेली अशी आपली बॅच आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती आहे <clears throat> मागच्या आठ दहा महिन्यामध्ये जे काही सरळ सेवेचे निकाल लागत आहेत त्या निकालांमध्ये सर्वाधिक निकाल ज्या अकॅडमीचा आहे ती अकॅडमी आपली अकॅडमी आहे. खूप चांगला निकाल आपण प्रत्येक अर्ज परीक्षेचा दिलेला आहे. त्यामुळे आता सुद्धा जर तुम्ही सरळ सेवेची तयारी करत असाल किंवा तुम्हाला येणाऱ्या बीएमसीची तयारी, बघा आता बीएमसीची तयारी करताय म्हणजेच तुम्ही सरळ सेवेची तयारी करताय, लक्षात घ्या, कारण ह्याच अभ्यासक्रमावरती तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षा देता येतात. त्यामुळे बीएमसी असेल किंवा इतर कुठलीही सरळ सेवा असेल, तुम्हाला जर वाटतंय ना की पुढच्या पाच सहा महिन्यात माझ्या हातात पोस्ट असली पाहिजे, तर या पुढचे दोन महिने प्रामाणिकपणे आम्हाला द्या, आम्ही तुमच्याकडून सगळा अभ्यास व्यवस्थित करून घेणार आहोत. त्यामुळे पत्ता लक्षात घ्या, ignite academy Upadhyay क्लासेसची बिल्डिंग, अशोक स्तंभ, नाशिक. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करा. आमची टीम तुम्हाला योग्य गायडन्स देखील करेल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हीच एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. हक्काने या, तुम्हाला सगळ्या प्रकारची मदत या ठिकाणी केली जाईल. बापू गायकवाड सर आहेत, मी आहेत, बिंदास्त या. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या एक्झामच्या माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.